ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः.
जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या दशक 5वा मंत्राचा चालू असून मागील आठवड्यात आपण समास 8वा मुमुक्ष लक्षण नाम या समासाचे श्रवण केले. समर्थांनी या समासात मोक्षाची लक्षणे विशद केली आहेत. समर्थ सांगतात की जो देहाभिमान, कुळाभिमान आणि द्रव्याभिमान आदी अनेक प्रकारच्या अभिमानाचा त्याग करून संतचरणी अनन्य भावाने शरण जातो तो मोक्ष जाणावा. जो अहंतेचा सर्वस्वी त्याग करतो व मोक्षाची अपेक्षा करतो तो मोक्ष जाणावा. ज्याला थोरपणाची लाज वाटू लागते, जो परमार्थासाठी देह झिजवतो आणि ज्याला संतचरणी दृढ विश्वास असतो तो मोक्ष जाणावा. समर्थ म्हणतात की ज्याने संसाराचा स्वार्थ सोडलेला असतो आणि परमार्थाचा हव्यास धरलेला असतो आणि जो सज्जनाचा अंकित होण्याची इच्छा व्यक्त करतो तो मोक्ष जाणावा. आता चालू आठवड्यात नवीन समास साधक लक्षण निरूपण नाम हा सुरू झाला असून समर्थांनी साधकाची कोणती लक्षणे विशद केली आहेत त्याचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक 5वा मंत्रांचा समास 9वा साधक लक्षण निरूपण नाम श्रीराम समर्थ. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा. श्री समर्थ म्हणतात की मागील आठवड्यात आपण मोक्ष लक्षणे कशी आहेत त्याचे श्रवण केले. आता सावध होऊन साधक कसा असतो त्याचे श्रवण करा. अवगुणाचा करून त्याग, जेणे धरिला संत संग, तयासी बोलिले मग साधक ऐसा. समर्थ म्हणतात की ज्याने अवगुणाचा त्याग करून संतसंग धरलेला असतो त्याला साधक असे म्हणतात. जो संताशी शरण गेला, संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथातरी. समर्थ म्हणतात की जो संतांना शरण जातो आणि ज्याला संतांनी आपला म्हणून त्याचे हित करण्याचे आश्वासन दिले असेल त्याला साधक म्हणतात. उपदेशले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारण करी साधन, या नाव साधक. श्रीराम समर्थ. समर्थ येथे म्हणतात की ज्या संतांनी आत्मज्ञानाचा उपदेश केल्याने ज्याचे संसारबंधन तुटलेले असते आणि जो आत्मज्ञान दृढ होण्याकरता साधन करतो तो साधक होय. धरी श्रवणाची आवडी, ऐदोत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी, या नाव साधक.
समर्थ येथे म्हणतात की जो श्रवणाची आवड धरतो, अद्वैत निरूपणात ज्याला गोडी वाटते व त्यावर मनन करून जो गूढ व खरा अर्थ बरोबर जाणून घेतो तो साधक जाणावा. होता सारासार विचार ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे. समर्थ म्हणतात की संतांच्या समुदायात सारासार विचाराने विवेचन होत असता जो ते तत्पर होऊन मनपूर्वक श्रवण करतो व संदेह नाहीसे करून जो दृढनिष्ठेने आत्मज्ञानाकडे वळतो तो साधक होय. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरु प्रचिती ऐक्यतेसी आणि. समर्थ येथे सांगतात की आपल्या मनातील निरनिराळ्या प्रकाराच्या संदेहाचे निवृत्ती व्हावी, निरसन व्हावे यासाठी जो संताची संगत धरतो व शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती व आत्मप्रतीच्या मार्गाने अनुभव घेतो तो साधक होय. देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सुदृढ धरी, श्रवण मनन केलेचे करी या नाव साधक. समर्थ येथे म्हणतात की विवेकाने देहबुद्धीचा त्याग करून जो आत्मबुद्ध सुदृढ होण्यासाठी नेहमी श्रवण मनन करत असतो तो साधक जाणावा. विसंचुनी दृश्यभान दृढ धरी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की दृश्याचे भान दुर्लक्षण जो आत्मज्ञान दृढ धरतो आणि विचाराच्या योगाने आपले समाधान टिकवून धरतो त्याला साधक म्हणावे. तोडूनी दैत्वाची उपाधी, अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की द्वैताची उपाधी सोडून जो साधनाने अद्वैत वस्तू म्हणजे परब्रह्मस्वरूप त्याची प्राप्ती करून घेतो आणि स्वस्वरूप अनुभवाने जो परमात्म्याशी एकरूप होऊन समाधान पावतो तो साधक होय. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैलपार या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की पूर्वी जीर्ण जर्जर झालेल्या आत्मज्ञानाचा जीर्णोद्धार तो करतो, म्हणजेच ज्या आत्मज्ञानाचे त्याला विस्मरण झाले होते तो तो परत ते विवेकाने प्राप्त करून घेतो. अशा रीतीने भवसागरातून तो पहिले तरीस पोचतोच त्या साधक म्हणावे. उत्तम साधूची लक्षणे अंगीकारावी निरूपणे, बळेची स्वरूपकार होणे या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की अध्यात्म निरूपणात श्रवण केलेली उत्तम अशी लक्षणे जो अंगी बाणवतो व अभ्यासाने जो स्वस्वरूपाशी तदाकार होतो तो साधक होय.
असत्क्रिया ते सोडली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की ज्याने असत्क्रियेचा त्याग केलेला असतो आणि जो प्रयत्नपूर्वक सत्क्रिया वाढवतो आणि त्या योग ज्याची स्वरूपस्थिती अधिकाधिक दृढ होत जाते त्यास साधक म्हणावे. अवगुण त्यागी दिवसेदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक. समर्थ म्हणतात की दिवसेंदिवस जो अवगुणाचा त्याग करून उत्तम गुणाचा अभ्यास करतो व स्वरूपी निजध्यास लावतो तो साधक होय. दृढ निश्चयाचे निबळे, दृढ असताच नाडळे, सदा स्वस्वरूपी मिसळे या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की दृढ निश्चयाच्या बळावरच दृश्य विश्वाचे आकर्षण ज्याला उरत नाही आणि जो सदा स्वरूपी ऐक्य पावलेला असतो त्याला साधक म्हणावे. प्रत्यक्ष माया अलक्ष करी, अलक्ष्य वस्तू लक्षी अंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की प्रत्यक्ष दिसणारी जी मायामय दृष्टी तिच्याकडे तो लक्ष देत नाही आणि प्रत्यक्ष डोळ्यांना न दिसणारे जे स्वरूप आहे ते तो अंतर्यामी एकार होऊन पाहतो, त्या साधक म्हणून जाणावे. जे या जनासी चोरले, मनास न वचे अनुमानले, तेची जेणे दृढ केले या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की जे लोकांना अज्ञात असते, मनाने ज्याचे अनुमानही करता येत नाही, तेच स्वरूप तो आपल्या अंतरात दृढ करून ठेवतो तो साधक जाणावा. जे बोलिताची वाचा धरी, जे पाहताच अंध करी, ते साधी नाना परी या नाव साधक. समर्थ ते सांगतात की ज्याचे वर्णन करू लागल्यास वाचा कुंठित होते, जे स्वरूप डोळ्यांना दिसू शकत नाही त्याची नाना प्रयत्नांनी जो प्राप्ती करून घेतो त्यास साधक म्हणावे. जे साधू जाता साधवेना, जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की जे आत्मस्वरूप अनुभवास यावे म्हणून अनेक लोक प्रयत्न करतात पण ते साध्य करू शकत नाहीत आणि जे पाहण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते दिसू शकत नाही, त्याचा साधनाच्या बळावर जो प्रत्यक्ष अनुभव घेतो त्यास साधक म्हणावे. जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. समर्थ म्हणतात की स्वस्वरूपापर्यंत मन पोहोचू शकत नाही, जेथे तर्कही पोहोचू शकत नाही, त्याच्या अभ्यासाच्या बळाने जो ज्याचा साक्षात अनुभव घेतो त्यास साधक म्हणावे. स्वानुभवाच्या योगे वस्तू साधी लागे वेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की स्वानुभवाच्या योगे आत्मवस्तूची ज्यांनी त्वरित प्राप्ती करून घेतलेली असते, एवढेच नव्हे तर जो स्वतः वस्तूच होतो तो साधक होय. अनुभवाची अंगे जाणे, योग्याचे खुणे बाणे, काहीच नसून असणे या नाव साधक.
समर्थ येथे सांगतात की जो अनुभवाची सर्वांगी जाणतो, योग्याच्या खुणा ज्याच्या अंगी बांधलेल्या असतात आणि मीपणा विरहित सहजतेने देहाचा क्षय होईपर्यंत असणे ज्याला सहज साध्य होते तो साधक म्हणून जाणावा. परती करुणी उपाधी असाध्य वस्तू साधने साधी स्वरूपी करी दृढबुद्धी या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की विद्या अविद्या उपाधींना बाजूला सारून जो साधनाने इंद्रिय गोचर नसल्याने असाध्य भासणारी आत्मवस्तू प्राप्त करून घेतो आणि स्वरूपी ज्याने दृढ केलेली बुद्धी असते ते तो साधक होय. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ साध्यच होई तत्काळ या नाव साधक. समर्थ म्हणतात की देव कोण, भक्त कोण याचे मूळ तो पूर्णपणे शोधून पाहतो आणि त्या दोहाचे मूळ जी परब्रह्म वस्तू त्या साध्याशी एकरूप होऊन तो तत्काळ साध्यच होतो त्याला साधक म्हणतात. विवेके बळे गुप्त झाला, आपोआप मावळला, दिसतो परी नाही देखिला नाहीच कोणी. समर्थ म्हणतात की विवेकाच्या बळाने ज्याचा मीपणा नाहीसा होऊ लागतो आणि शेवटी ज्याचा मीपणा पूर्णपणे नाहीसाच होतो तो देहाने दिसतच असला तरी त्याचे खरे स्वरूप कोणालाच दिसत नाही. मीपणे मागे सांडिले, सोय आपणास धुंडिले, तुर्यसही ओलांडिले या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की मीपणा पूर्वीच ज्याने सोडून दिलेला असतो, ज्याने स्वतःचा स्वतः शोध घेतलेला असतो आणि ज्याने तुर्यलाही ओलांडलेले असते म्हणजे साक्षीत्वाची जाणीव त्याची उरत नाही तो साधक होय. पुढे उन्मनीचा शेवटी आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक. समर्थ म्हणतात की पुढे पूर्ण उन्मुक्त झाल्यावर आपला स्वरूपानुभव आला की आपली आपल्यालाच अखंड भेट होते. अशी अखंड स्वरूप स्थिती ज्याची टिकून राहते त्यास साधक म्हणावे. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असून विदेह झाला या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की ज्याने द्वैताचा संबंध कायमचा तोडलेला असतो, अज्ञानामुळे भासणारा विश्वाचा भास ज्याने नष्ट केलेला असतो आणि जो देहात असून विदेही असतो त्यास साधक म्हणावे. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. समर्थ ते सांगतात की ज्याची स्वरूपस्थिती अखंड असते, देहांकार ज्याचा नष्ट झालेला असतो आणि ज्याचे सर्व संदेह नष्ट झालेले असतात त्यास साधक म्हणावे. पंचभूताचा विस्तार जयाशी वाटे स्वप्नाकार, निर्गुण जयाचा निर्धार या नाव साधक. समर्थ येथे सांगतात की हा पंचमहाभूताचा विस्तार ज्याला स्वप्नाकार वाटतो आणि निर्गुण आत्मस्वरूपाविषयी स्वानुभवामुळे ज्याचा ठाम निर्धार झालेला असतो तो साधक असे जाणावे. स्वप्नी भय जे वाटले ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. समर्थ म्हणतात की एखाद्याला स्वप्नात भय वाटते पण ते जागृत झाल्यानंतर राहत नाही. त्याप्रमाणे सर्व पांचभौतिक सृष्टी मिथ्या आहे असा ज्याचा निर्धार होतो त्याला साधक म्हणावे. मायेचे जे अप्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधक केले. समर्थ येथे सांगतात की मायेने निर्माण केलेले दृश्य जगत प्रत्यक्ष दिसते म्हणून सामान्य लोक त्याला प्रमाण म्हणतात, पण स्वानुभवाने ते मिथ्या आहे असे जो जाणतो तो साधक होय. निद्रा सांडूनी चेहरा झाला, तो स्वप्नभयापासून तुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी. समर्थ येथे सांगतात की झोपेतून जो जागा होतो व स्वप्नभयापासून मुक्त होतो तसा विद्यारूपी मायेचा त्याग करून साधक स्वरूपाच्या ठिकाणी जागृत होतो. ऐसी अंतर्स्थिती बाणिली, बाह्य निष्पृहता अवलंबिली, संसारोपाधी त्यागिली या नाव साधक. अशी अंतर्स्थिती आत्मस्वरूपी ज्याची स्थिर झालेली असते आणि बाह्यता ज्याने निस्पृहता अवलंबलेली असते आणि ज्याने संसारोपाधीचा त्याग केलेला असतो त्याला साधक म्हणतात. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे. समर्थ येथे सांगतात की जो साधक कामवासनेपासून मुक्त झालेला असतो, क्रोधापासून दूर गेलेला असतो आणि मद मत्सर यांना त्याने दूरच लोटलेले असते. कुळाभिमान सांडिले, लोकलाजास लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे. समर्थ येथे सांगतात की त्याने कुळाभिमानाचा त्याग केलेला असतो, जो लोकांची भीड धरत नाही आणि विरक्तीच्या जोरावर परमार्थ खूप वाढवतो. अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हाती गेला अकस्मात. समर्थ म्हणतात की साधक अविद्येशी जराही संबंध ठेवत नाही, प्रपंचातून तो निष्ठून जातो आणि एकाएकी लोभाच्या हातातूनही निष्ठून जातो. थोरपणासी पाडिले, वैभवासी लाताडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे. समर्थ म्हणतात की विरक्तीच्या बळावर लौकिकाची पर्वा करत नाही, तो वैभवास लाथाडतो आणि महत्वास झिडकाडून टाकतो. भेदाचा मडगा मोडिला, अहंकार झोडून पाडिला, पायी धरिला आपटिला संदेह शत्रू. समर्थ म्हणतात की साधक भेदाचे घर मोडून टाकतो, अहंकारास सोडून धुळीस मिळवतो आणि संदेहरूपी शत्रूचे पाय धरून त्याला आपटतो. विकल्पाचा केला वधू, थापे मारला भवसिंधू, सकळ भूताचा विरोध तोडून टाकला. समर्थ म्हणतात की साधक विकल्पाचा वध करतो आणि थपडेने भवसिंधीला मारतो आणि सर्व भूतांचा विरोध तोडून टाकतो. भवभयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक म्हणून फोडिले जन्ममृत्यूचे. साधक भयभावाला नष्ट करतो, काळाची टांगडी मोडतो आणि आत्मज्ञान झाल्यानं तो जन्ममृत्यूच्या मस्तकावर आदा करून तो फोडतो. देह संबंधावरी लोटला, संकल्पावर उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात. समर्थ म्हणतात की साधक देहबुद्धीचा नाश करतो, संकल्परहित होतो आणि कल्पनाच करणे बंद करतो. अधाकासी ताडिले, लिंगदेहासी विंपाडिले, पाषांडाशी पछाडिले विवेक बळे. साधक दुष्टभयाने ताडन करतो, लिंगदेहास जिंकतो आणि विवेकाच्या बळावर पाखंडाचा नाश करतो. गर्वावरी गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निदाळला नीती न्याये. साधक गर्वावर गर्व करतो आणि प्रथम मी देहा अहंकार होता तो जाऊन मी ब्रह्म आहे अभिमान तो धरतो, स्वार्थी अनर्थी घालतो आणि म्हणजेच तो निस्वार्थी बनतो. साधक शास्त्रोक्त मार्गाने अनर्थाला म्हणजे दुर्दैवाला ठोकारतो. मोहासी मध्येची तोडिले, दुःखासी दुःखधडीच केले, शोकासी खंडून सांडिले एकीकडे. तो मोहाला मध्येच तोडतो, दुःखाचे दोन भाग करून टाकतो आणि शोकाला खंडून टाकतो. द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे. तो द्वेषाला तो हद्दपार करतो, नास्तिकपणाचे नरडे दाबतो तर आणि कुतर्काच्या मनात धाक उत्पन्न करतो. ज्ञाने विवेक माजला, तेने निश्चय बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे. समर्थ म्हणतात की आत्मज्ञानामुळे विवेक फार बळावतो, त्यामुळे आत्मस्वरूपाविषयीचा निश्चयही दृढ होतो व वैराग्य बळाने अवगुणाचा संहार करतो. अधर्मास स्वधर्मे लुटले, कुकर्मासी सत्कर्मे झुगटले, लाटून वाटा लाविले विचारे अविचारासी. समर्थ म्हणतात की साधकाच्या ठिकाणाचा स्वधर्म अधर्मास लुटतो, तर सत्कर्माने तो कुकर्माला झुगारून देतो आणि विचाराने अविचाराचे सत्य नष्ट करतो. तिरस्कारे तो चिरडला, द्वेषे खिरडून सांडिला, विषाद अविषाद घातला पायांतळी. साधक तिरस्काराला चिरडून टाकतो, द्वेषाला खरडून त्याचा त्याग करतो आणि अविषादाच्या मदतीने विषादाला पायदळी तुडवतो. कोपावरी घालणे घातले, कापट्य अंतरी कुटले, सख्य आपुले मानले विश्वजनी. समर्थ म्हणतात की साधक कोपावर हल्ला करून त्याला मारतो, कपटीपणाला अंतरात कुटून नष्ट करतो व जगातील सर्व लोकांना आत्मवत मानू लागतो. प्रवृत्तीचा केला त्याग, सरदयाचा सोडिला संग, निवृत्तीपंथी ज्ञानयोग साधिता झाला. समर्थ म्हणतात की तो प्रवृत्तीचा त्याग करतो, सदर्याचा संग सोडतो आणि निवृत्तीच्या मार्गाने ज्ञानयोग साधतो. विषय मैदासी सिंतरिले, कुविद्येशी वेढा लाविले, आपणास सोडविले आपत तस्करापासून. तो विषयरूपी ठगाला ठकवितो, कुविद्येला वेढून नष्ट करतो आणि लातलक वगैरे चोरापासून स्वतःला सोडवतो. पराधीनावरती कोपला, ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी. तो पराधीनतेवर रागावतो, ममतेवर चिडतो आणि अकस्मात दुराशेचा त्याग करतो. स्वरूपी घातले मना, यातनेशी केली यातना, साक्षेप आणि प्रयत्ना प्रतिष्ठेले. साधक स्वरूपाच्या ठिकाणी मन लावतो आणि त्यामुळे यातनेला यातना होतात. साधक दृढनिश्चय आणि प्रयत्न याची प्रतिष्ठा वाढवतो.
अभ्यासाचा संग धरिला, साक्षपसरीसा निघाला, प्रयत्न सांगती घेतला साधन पंथे. साधक अभ्यासाची संगती धरून निग्रहाने साधन मार्गास लागतो. या मार्गात प्रयत्न हा त्याचा उत्तम सोबती असतो. साधवद दक्ष तो साधक, सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुणी एक सत्संग धरी. जो सदैव दक्ष असतो त्यास साधक म्हणावे. तो नेहमी नित्यानित्य विवेक करतो आणि मीपणाचा संग सोडून सत्संग धरतो. बळेची सारीला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला. साधक निर्धाराने संसारास बाजूला सारतो, विवेकाने सर्व व्याप सोडून देतो आणि शुद्ध आचाराने अनाचाराला व्यवहारातून हाकलून देतो. विसरास विसरला, अळसास आळसा केला, विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुच्चित झाला जुत्तितपणाशी. साधक आत्मबुद्धीच्या विस्मरणाला विसरतो, सदा प्रयत्नशील राहतो आणि मनाच्या इतरस्त भरकटण्याला न घाबरता सावध राहतो. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा बोलणे प्रमाणे बुजावा. समर्थ ते म्हणतात की असो, आता हे बोलणे पुरे झाले. थोडक्यात म्हणजे अध्यात्म निरूपणाच्या योगे जो आपल्या अवगुणाचा त्याग करतो त्याला साधक म्हणावे. बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक बोलीजे, आता सिद्ध तोची जाणीजे पुढील समासी. समर्थ ते म्हणतात की जो बळेच सर्व संगाचा त्याग करतो त्याला साधक म्हणतात. आता पुढील समासात सिद्ध कसा ओळखावा ते जाणून घ्यावे. येथे संशय उठला, निष्प्रतोची साधक झाला, त्याग न घडे संसारिकाला तरी तो साधक नव्हे. समर्थ म्हणतात की येथे आता संशय निर्माण झाला की जो निष्पृह असतो तोच साधक होतो. मग प्रापंचिक माणसाच्या हातून त्याग घडत नाही, मग तो साधक होऊ शकत नाही. ऐसे श्रोत्याचे उत्तर, त्याच कैसे प्रत्युत्तर, पुढील समासे तत्पर होऊन ऐका. समर्थ म्हणतात अशी श्रोत्याची शंका केली, त्याचे उत्तर कसे आहे ते पुढील समासात तत्पर होऊन ऐका असे समर्थ येथे सांगतात. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरु.